सोलापूरमध्ये एका निवासी डॉक्टरनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार काल घडला आणि यामुळे खळबळ उडाली आहे. डॉक्टर किरण जाधव असं आत्महत्या केलेल्या डॉक्टरचं नाव आहे. ते डॉक्टर वैशंपायन स्मृती मेडिकल कॉलेजमध्ये शिकत होते. या प्रकरणी 4 वरिष्ठ डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर किरणना आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. Doctor Sunil Ghate, doctor HS Sarvade, doctor Nilofar Bori आणि डॉक्टर सचिन बंदीछोडे अशा 4 डॉक्टरांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर किरण जाधव यांनी काल संध्याकाळी आत्महत्या केली. वरिष्ठांच्या त्रासाला कंटाळून आपण आत्महत्या करतोय असं त्यांनी चिठ्ठीत लिहून ठेवलेलं होतं. ते एमडीच्या दुसऱ्या वर्षाला होते. त्यांच्या आत्महत्येमुळे त्यांच्या कुटुंबियांवर आभाळ कोसळलेला आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे.
आई काम करायला लावतात मला लई, मला होत नाही. 3-3 दिवस आंघोळ भेटत नाही, जेवण व्यवस्थित भेटत नाही. मी घरी येऊ का? 24 तासात मला 3 तास झोप भेटती आणि मी फार कंटाळलो ह्या त्रासालाही करून माझ्या मुलाचा आत्महत्या केली. फार नाचले, रात्र रात्र जागले, घुंगरं माझ्या पायात 10-10 किलो राहिले आणि मी फार कष्टाने उभं केलं त्याला. माझं चीज नाही झालं त्याचं.
संबंधित डीनला मी रजेवर पाठवा असे आदेश दिले, त्यामुळे ते रजेवर आहेत, त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. त्याविरुद्ध एक चौकशी समिती नेमलेली, 3 डॉक्टर्सची चौकशी समिती एकंदर प्रकरणाची सगळी चौकशी करेल आणि याच्यात कोणी कितीही मोठा दोषी असेल आणि जर तो त्याच्यात दोषी असेल तर कोणालाही ह्याच्यात माफीनामा मिळणार नाही, कठोर शिक्षा केली जाईल. प्रयत्न हे केले जातील की ह्याच्यात नंतर कॉलेजेसमध्ये विद्यार्थी किंवा रेसिडेंट कोणीही इतक्या टोकाची भूमिका घेणार नाही. स्ट्रेस मॅनेजमेंट हा विषय मी संपूर्ण आमच्या कॉलेजेसमध्ये कंपल्सरी करतोय.
असे प्रकार पुन्हा होऊ नयेत म्हणून खबरदारी घेण्याची.